राज्यात वाळू माफियांच्या विरोधात शासनानं कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. जालना जिल्ह्यात तर जणू वाळू माफियांचं एक पेवच फुटलंय आणि त्यामुळे जालन्यामध्ये मागील काही दिवसांपासून वाळू तस्करी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन चांगलंच ऑपरेशन मोडवर आलेलं आहे. काही दिवसांपूर्वीच वाळू प्रकरणासह इतर काही गुन्ह्यातील नऊ आरोपींवर जालना पोलिसांनी तडीपारीची कारवाई केली होती. त्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश होता. त्यानंतर अंबड तालुक्यातील दुधना नदीच्या पात्रात अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर मंगळवारी मध्यरात्री पोलिसांनी वेषांतर करून धडाकेबाज कारवाई केली आहे, ज्यात वाळू तस्करी करणाऱ्या पाच हायवांसह दोन जेसीबी जप्त करण्यात आल्या. सोबतच जवळपास अडीच कोटींचा मुद्देमाल देखील जप्त केलाय. सहा वाळू तस्करांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जप्त करण्यात आलेल्या हायवा, जेसीबी आणि खासगी वाहनं नेमकी कुणाची आहे? या वाळू माफियांवर नेमका कुणाचा वरदहस्त आहे? I P S अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी हायवा चालक आणि मजूर बनून हे नदीपात्र कसं गाठलं? मंगळवारी मध्यरात्री नेमकं काय घडलं याचीच स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. जालना जिल्ह्यामध्ये बेसुमार अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचं एक मोठं रॅकेट अस्तित्वात येत आहे. राजकीय वरदहस्त असल्यानं जालना जिल्ह्यातील वाळू माफियावर आजपर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आली नव्हती. परंतु मागील काही दिवसांपासून शासनाकडूनच पोलिसांना वाळू माफियांवर कडक कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. त्याच अनुषंगानं जालना पोलीस प्रशासनानं कारवाईचा धडाका सुरू केलाय. महत्वाचं म्हणजे सिद्धार्थ बारवाल या I P S अधिकाऱ्यानं या ठिकाणी प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक म्हणून नुकताच पदभार घेतलाय. अंबड तालुक्यातील मठ पिंपळगाव शिवारातून जाणाऱ्या दुधना नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. वाळू तस्करांना मध्यरात्री रंगेहात पकडण्यासाठी पोलिसांनी एक अफलातून योजना आखली. ही कारवाई करण्यासाठी प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल आणि अंबड पोलिसांनी मंगळवारी रात्री जालन्यातून एक हायवा घेतला. या हायवात पुढे अधिकारी आणि मागे पोलीस कर्मचारी बसले. पोलीस अधिकाऱ्यानं हायवा चालकाचा वेश परिधान केला तर बाकी पोलीस अधिकारी साध्या वेशात मजूर बनले. ते मजूर बनलेले पोलीस अधिकारी आणि तो हायवा घेऊन पोलिसांनी थेट दुधना नदीपात्र गाठलं. नदीपात्रात जाईपर्यंत या गोष्टीची कुणालाही कानोकान खबर लागली नाही. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळू उपसा होत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. आणि मग काय, पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल हायवातून खाली उतरताच त्यांच्यासोबत असलेल्या साध्या गणवेशातील पोलिसांनी वाळू उपसा करणाऱ्या हायवा जेसीबी चालकांना चहूबाजूंनी गराडा घातला. त्यामुळे कुणालाही पळता आलं नाही आणि पोलिसांनी घटनास्थळावरून उत्खनन करणारे पाच हायवा, दोन जेसीबी आणि काही खासगी वाहनं ताब्यात घेतली. वाहनांसह सुमारे दोन कोटी पस्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नदीपात्रातून अवैध वाळू उत्खनन अनेक दिवसांपासून सुरू होतं. वाळू माफिया विरुद्धची ही सर्वात मोठी कारवाई मंगळवारी मध्यरात्री एक वाजता सुरू झालेली ही कारवाई पहाटे सहा वाजेपर्यंत सुरू होती. पोलिसांच्या या धडक कारवाईत सहा वाळू तस्करांना ताब्यात घेण्यात आलंय. नामदेव जाधव, अविनाश चव्हाण, कृष्णा लोहकरे, राजेंद्र अनपट, राहुल सराटे आणि शाहिद चांद शेख यांच्यावर पोलीस उपनिरीक्षक भगवान नरवडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून वाळू चोरी प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या या धडक कारवाईच्या मोहिमेत अंबड पोलीस ठाण्याचे प्रभारी I P S अधिकारी सिद्धार्थ बारवाल, पोलीस उपनिरीक्षक एस व्ही ठुबे आणि भगवान नरवडे, पोलीस हवालदार विष्णू चव्हाण, दीपक पाटील, हिरामन फलटणकर, अरुण मुंडे, तायडे, भिसे, साठेवाड आणि चालक भानुसे यांचा समावेश होता. जालना जिल्ह्यातील नागरिकांकडून पोलिसांच्या या कारवाईचं कौतुक केलं जात आहे. अशा कारवाया वारंवार केल्या पाहिजेत, अशा देखील प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहेत. मागील काही दिवसांपूर्वी वाळू तस्करी प्रकरणात अंबडच्या उपविभागीय दंडाधिकाऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या यांच्या मेहुण्यासह नऊ जणांवर तडीपारीची कारवाई केली होती. विलास खेडकरसह बाकीच्यांना देखील जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून सहा महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलं होतं. प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल आणि अंबड पोलिसांनी वेषांतर करून केलेल्या या कारवाईबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि जालना जिल्ह्यातील या वाळू माफियावर नेमका कुणाचा राजकीय वरदहस्त आहे, ही गँग नेमकी कुणाची आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.